नमस्कार, Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच वाळूज महानगर गायरान अतिक्रमण बचाव कृती समितीचा मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर काढण्यात आला.
नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.
लोकांना खूप मोठा संकट आलेला आहे. गोर गरीब, पीडित, दलित, मुस्लिम, आदिवासी सर्व लोकांना हा कृती समितीमार्फत आम्ही आमचे नाराजगी व्यक्त करत आहोत. एक विनंती आणि आवाहन करण्यात जातो की आपण हा सतरा जुलैचा जे जी कलेक्टर साहेबांनी आदेश काढला ते आदेशाला त्वरित रद्द करा. ते आदेश आम्ही निषेध करतो. हे पत्रकार बंधू इथं सर्व आलेले आहेत. पत्रकार बंधूचं मी स्वागत करतो आणि पत्रकार बंधूंना हा आमची आवाज लोकांपर्यंत पोहोचावा अशा कळकळीची आपल्याला विनंती करतो. आणि सतरा जुलैचा माननीय कलेक्टर साहेबांचा आदेश कलेक्टर साहेबांनी त्वरित रद्द करावा. आज एक मताने आपण दोन्ही वर हात करून ठराव मांडितो. हा ठराव आमचा पत्रकार बंधूंना माध्यमातून कलेक्टरला पोहोचावा अशी विनंती करतो. आणि माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी सतरा एकोणतीस जुलैचा जे जी आर काढला ती पाचशे एकसष्ट फूट डेमाकुल.
आदेश काढला का या जिल्ह्यातील दहा हजार हेक्टर जमिनी रिक्त करून पाहिजे आणि गोरगरिबांची घरं, यामध्ये व्यापारी असतील, कष्टकरी असतील, भूमिहीन असतील, जो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या घरात राहून करतात त्यांना बेदखल करण्याचं काम हे जिल्हाधिकारी करू पाहत आहे. त्यांना इशारा आहे आजच्या या आंदोलनाच्या मोर्चाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेब, आज बघत आहात आपण हा मोर्चा रस्त्यावर आलाय, मोर्चा विभागीय आयुक्तावर धडकलाय, पण येणाऱ्या काळामध्ये मंत्रालय गाठणार आहे. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनाही आव्हान आहे की आपण जो आदेश महाराष्ट्राच्या महसूल मंत्र्यांनी काढलाय तो आदेश सरसकट सर्व नागरिकांना कायम करा. दोन हजार अकरा नको, दोन हजार दहा नको, तर दोन हजार पंचवीस पर्यंत राहणारा या देशामधला तो नागरिक आहे, तो भारतीय नागरिक आहे. या संविधानाने त्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आहे. बाबासाहेबांनी सांगितलंय, का जो कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर, हे संविधान सांगतंय. म्हणून आजच्या या माध्यमातून जो एकोणतीस जुलैचा आदेश आहे त्या महसूल मंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे का आपण सरसकट त्या ठिकाणची मान्यता द्या, अतिक्रमण नेमत करावी. राहिलेला ज्या भाग आहे जिल्ह्यामधला त्या ठिकाणच्या एकीच्या नोंदी असतील ग्रामपंचायतीला आदेशित करा, तलाठ्यांना आदेशित करा, मंडळ अधिकाऱ्यांना आदेशित करा, तहसीलदारांना आदेशित करा की या एकीच्या नोंदी महसूल रेकॉर्डाच्या नोंदी घ्या आणि सात बारा उतारामध्ये त्याचं मालकी हक्कामध्ये त्याचं नाव घ्या. कारण सरकार सरकार जेव्हा म्हणतंय तर सरकार सात बारा आमचा सरकारचा आहे, मग ही माणसाही सरकारची आहे, ही जनताही सरकारची आहे. म्हणून सरकारला विनंती आहे का आपण जो सतरा जुलैचा आदेश काढलाय तो तात्काळ रद्द करा, कारण ही लढाई थांबलेली नाहीये. आपल्याला विभागीय आयुक्तांना सांगितलंय का आम्ही आपल्या मागण्या शासनापर्यंत पाठवतोय, परंतु शासनाकडे पाठवणे, त्याला ब्रेक लावणे, थांबवणे ही भूमिका आमची नाहीये. कारण येणाऱ्या काळामध्ये आमचं आंदोलन हे मुंबईवर जाणार आहे, मंत्रालयावर धडकणार आहे आणि त्यामध्ये एवढे दिसता एवढे नाही तर यापेक्षा हजारो पट नागरिक बहुसंख्य राहणार आहे. कारण आजच्या मोर्चामध्ये वेगवेगळ्या पक्षांनी, वेगवेगळ्या संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. या ठिकाणी कोणी नेता नाही, कोणी पदाधिकारी नाही, फक्त इथं अतिक्रमण धारक म्हणून आम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालो, कारण आम्ही या देशाचे नागरिक आहोत. कारण देशामध्ये नागरिकत्व आम्हाला मिळतं, रहिवासी म्हणून आम्हाला मिळतंय, मग त्या ठिकाणी मालक म्हणून आम्ही का होऊ शकत नाही? त्या मालकी हक्क आम्हाला मिळाला पाहिजे, पी आर कार्ड आम्हाला मिळाला पाहिजे. ज्या गोरगरिबांच्या रस्त्यामध्ये अतिक्रमणाच्या नावाखाली घरं पाडली, दुकानं पाडली, भाजी मंडळाला नाबूद केल्या, त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना पर्यायी जागा शासनाने दिल्या पाहिजे, त्या ठिकाणी त्यांचा भूसंपादन मोबदला मिळाला पाहिजे. आणि ही सगळी व्यवस्था शासनाने तात्काळ त्या ठिकाणी अंमलबजावणी करावी. शासनाने आणखी दुसरा ज्या गावाचा सर्वे ड्रोनद्वारे झालेला नाही, अवकाडा भरलेला नाही, गावठाण अति वाढवल्या नाही, त्या गावठाण अति वाढविण्यात याव्या, अशा विविध मागण्या घेऊन आज या ठिकाणी आम्ही आलो होतो. आजच्या या मोर्चामध्ये ज्या ज्या समाजाचे प्रतिनिधित्व आले, मग तो आदिवासी असेल, भटके असेल, विमुक्त असेल, सगळे या ठिकाणी आले. मी पुन्हा एकदा आणि या ठिकाणी मी आपल्याला या मागण्या आज पुन्हा एकदा काय काय होतं त्या आपल्या समोर मांडतो. दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांनी गायरान व शासकीय वन विभाग जमिनी संदर्भात दिलेला निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा. जिल्ह्यातील शासकीय जमिनीवर पस्तीस ते चाळीस वर्षापासून घरे बांधून राहत असलेल्या व जमीन कसत असलेल्या मालकी हक्क व कब्जेदार म्हणून घोषित करावे. औरंगाबाद छत्रपती जिल्ह्यातील शासकीय जमिनीवर घरे बांधून राहत असलेल्या घरांची भूमी अभिलेख कार्यालयाद्वारे ड्रोन मार्फत सर्वे करून गावठाण हद्दीमध्ये समावेश करण्यात यावा. अनुसूचित जाती जमाती भटके विमुक्त इतर मागासवर्गीय कसत असलेल्या सातबारा उतारा त्यांच्या मालकी हक्क व कब्जेदार म्हणून नोंद घ्यावी. एकोणतीस जुलैच्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या महसूल शासकीय निर्णयानुसार सरसकट सर्वांना मालकी हक्क मिळावा, नियमाकुल करण्यात यावा. औरंगाबाद जिल्ह्यातील भाजी मंडई असेल, व्यावसायिकांना मोबदला हवं, त्यांना जे बेदखल केले त्यांना पर्यायी जागा देण्यात याव्या. त्याच्यानंतर जो जिल्ह्यातील अतिक्रमण धारकाच्या गाव नमुना एक नोंदीला नाही त्यांच्या नोंदी घेण्यात यावा. अशा मागण्या त्यामध्ये जिल्ह्यातील सर्व धार्मिक स्थळे आले, मग बुद्धविहार असेल, मस्जिद असेल, अनेक धार्मिक स्थळ त्यामध्ये असतील, ती धार्मिक स्थळांना सुरक्षा द्यावी आणि त्या ठिकाणी जर रस्त्यात येत असेल तर त्या ठिकाणी उड्डाणपुले तयार करण्यात यावे, अशी आमची या ठिकाणची प्रमुख मागण्या होत्या. आपण सर्वजण या आंदोलनामध्ये शांततेरित्या सहकार्य केलं. औरंगपुरापासून आणि या ठिकाणी औरंगपुराच्या विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत ज्या पत्रकार बंधू असतील, पोलीस प्रशासन असेल, यांनी आम्हाला सहकार्य केलं. याबद्दल सर्व संघटनांचं, पदाधिकाऱ्यांचं या समितीमध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं असे आमचे के व्ही गायकवाड असतील, अशोक त्रिभुवन असतील, रमेश बाबडे असतील, प्रकाश निकम असतील, नरेंद्र त्रिभुवन असतील, हरदास बोर्डे असतील, सुनील चोपडा असेल, संतोष गोळे असेल, आमच्या गावचे संतोष जाधव असतील आणि अख्तरभाई असतील, सगळ्या मंडळींना सहकार्य केलं. त्यांचं पुन्हा एकदा मी आभार मानतो. याची सांगता राष्ट्रगीताने होईल मी सर्वांना विनंती करेल आपण जागेवर सावधानमध्ये उभं राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय वंचित.
वाळूज महानगर जे गायरान अतिक्रमणधारक आहे त्याच्या कृती समितीच्या माध्यमातून आज विभागीय आयुक्त कार्यालयावर गोरगरिबांच्या विविध मागण्यासंदर्भात मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये छत्रपती जिल्हाधि जे संभाजीनगर आहे याचे जिल्हाधिकारी यांनी सतरा जुलै दोन हजार पंचवीसला आदेश काढला की या जिल्ह्यातील सर्व अतिक्रमणे निकषित करण्यात यावी. त्या अनुषंगानं जिल्हाभरातील गोरगरीब, आदिवासी, भटके विमुक्त सर्व समाजातील जे लोक गायरानावर वर्षानुवर्ष म्हणजे ती चाळीस वर्षापासून आपल्या त्या ठिकाणी वास्तव्य करतात, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात आणि त्या ठिकाणचं त्यांचे घरे नस नाबूत होणार होती याची भीती निर्माण झाली आणि महानगरामध्ये जो वाळूज महानगर गायरान अतिक्रमण बचाव कृती समितीच्या माध्यमातून हा लढा उभा करण्याचा निर्णय झाला आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी विभागीय काय कार्यालयावर आज हा धडक मोर्चा आलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून जो सतरा जुलैचा आदेश आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. त्याचप्रमाणे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला जो महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी आदेश काढलेला, ते आदेश जो दोन हजार अकरापर्यंतचे घरे जे नियमाकुल करण्यासंदर्भातला आहे, परंतु या ठिकाणी समितीच्या माध्यमातून ते दोन हजार अकरा नव्हे तर आजपर्यंत ज्या लोकांची घरे आहेत, बांधून राहत आहेत, त्यांची संपूर्ण अतिक्रमण हे कायम करण्यात यावी. त्याचप्रमाणे ज्यांच्या एकीला नोंदी नाही त्या लेकी एकीला नोंदी करण्यासाठी तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, तहसीलदार यांना आदेशित करण्यात यावे. त्याचप्रमाणे ज्या गावाच्या गावठाण हद्दी वाढ झालेल्या नाही त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयांना आदेशित करावे आणि त्या गावठाण हद्दीच्या वाढी करण्यासंदर्भात वाढ करण्यासंदर्भात या ठिकाणी निवेदनामध्ये मुद्दे नमूद करण्यात आलेले आहेत. आणि हे मुद्दे आज या ठिकाणी जे आज गृह विभागाचे गव्हाणे साहेब आहेत यांना भेटून या ठिकाणी या सर्व मागण्या त्यांच्यासमोर मांडण्यात आलेल्या आहेत आणि त्यांनीही आम्हाला या ठिकाणी शब्द दिला की आम्ही शासनाकडं आपल्या मागण्या ज्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत आणि या मागण्या त्या ठिकाणी आम्ही पाठवणार आहोत. याचा विचार करण्यासाठी शासनाला आम्ही आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आपण या गोरगरीब जनतेच्या भावना समजून घ्याव्या आणि त्या ठिकाणी जो सतरा जुलैचा आदेश आहे तो तात्काळ रद्द करावा आणि महाराष्ट्र सरकारनं जो नियमाकुलचा आदेश काढलेला आहे तो सरसकट नियमन कर करावं ही या ठिकाणची सर्वात महत्त्वाची आमची मागणी आहे. धन्यवाद.